तालुक्यातील सर्वच नेते मंडळी या ठिकाणी आपण जमा झालो. आज खरा प्रश्न आहे, काल जो त्या ठिकाणी अवधूत वठारेच्या नावाखाली आज काही नेते लोकांच्या वरती आमचे राष्ट्रवादीचे नेते जयंतरावजी पाटील साहेब आणि या तालुक्याचे माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्यावर खालच्या पातळीवर सुसंस्कृतपणा नसणारी व्यक्ती त्या ठिकाणी जी टीका केली त्या टीकेला उत्तर म्हणून आज त्यांचा या महाविकास आघाडीतर्फे प्रथम मी त्यांचा निषेध व्यक्त करतो. आज खऱ्या अर्थानं अवधूत वठारे यांचा त्यांनी आत्महत्या केली, काय त्यांचा घातपात झाला या पोलिसांचा विषय. पण अलीकडच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपल्या ह्या जत तालुक्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं वळण लावण्याचा प्रयत्न केला झाला केला जातो. आज अवधूत वठारे हा त्यांचं एक निमित्त आहे, त्या निमित्तानं सातत्यानं ते आमदार पडळकर साहेब जयंतराव पाटील साहेबांवर, पवार साहेबांच्या वरती टीका करण्याचे एकही संधी सोडत नाही. आणि हा जत तालुका सुसंस्कृत असल्यामुळं कधीही आज मी राष्ट्रवादी तालुक्याचा अध्यक्ष म्हणून किंवा आमचे विवेक कोकरे अध्यक्ष म्हणून किंवा आमच्या कुठल्याही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आज जयंतराव पाटील साहेबांवर सातत्याने बोलतेत, शरद पवार साहेबांवर सातत्याने बोलतेत, तरी सुद्धा कधीही आम्ही त्या संस्कृत सुसंस्कृतपणा सोडला नाही. शिरवाळ भाषेत कधीही त्याला उत्तर दिलं नाही. फक्त तुम्हाला सांगितलं, विकासासाठी ह्या जत तालुक्याने तुम्हाला निवडून दिलंय, फक्त विकास करा. ज्या वेळेला विधानसभेला तुम्ही उभारला भरमसाठ ह्या ठिकाणी आश्वासन दिलंय आणि त्या आश्वासनाची आज पूर्तता होत नाही म्हणून वेगळ्या पद्धतीने भरकटण्याचं काम ह्या जत तालुक्यामध्ये केलं जातंय. आज ह्या जत तालुक्याला सुसंस्कृतपणा आहे. कैलासवासी बेर शिंदे असतील, कैलासवासी रामरावदादा असतील, बी आर जाधव साहेब असतील, विविध नेते ह्या तालुक्यामध्ये होऊन गेले. आज पस्तीस चाळीस वर्षे आम्ही राजकारणामध्ये आहोत, पण एवढ्या खालच्या पातळीवर ह्या जत तालुक्यामध्ये कुठल्याही नेत्यांच्यावर टीका टवाळी ही झालेली नाही. आज या आज वेगळ्या पद्धतीनं आज समाजाचं नाव घेऊन, समाजाचा पाठिंबा घेऊन आज वेगळ्या पद्धतीने ह्या जत तालुक्यामध्ये धर्माधर्मामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आज एकमेका आम्ही धनगर बांधव या ठिकाणी एकमेकाच्या ताटामध्ये आम्ही जेवतो. कोण मुस्लिम, कोण शीख, कोण मराठा, कोण हे कधीही जत तालुक्यानं ह्या ठिकाणी बघितलं नाही. ह्या ठिकाणी शेंडगे बा शेंडगे बापू जिल्ह्याचे राज्यमंत्री झाले, महाराष्ट्राचे राज्यमंत्री झाले, त्यांनी कधीही असल्या पद्धतीनं राजकारण करण्याचं काम केलं नाही. सांगोल्याचे आपले आमदार अकरा वेळा विधानसभेमध्ये देशमुख साहेब गेले, पण तरीही कधीही त्यांनी खालच्या पातळीवर किंवा इतर याच्यावर खालच्या पातळीवर टीका केली नाही. तिथं सुद्धा धनगर समाजात त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा होता, पण अकरा वेळा ते निवडून आले, जनतेची साथ. पण तुम्ही एक वेळा ह्या पाच वर्षामध्ये निवडून आला आणि ह्या जत तालुक्यामध्ये भ्यार करण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात. आज माझी पोलिसांना विनंती आहे की आज अवधूत वडारांचं जो आत्महत्या जी झालेली आहे त्याच्या पाठीमागचा इतिहास तुम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून तपासला पाहिजे. काय जयवंतराव पाटील साहेबांचा संबंध आहे? तो वाळव्याचा राहणारा म्हणून जयवंतराव पाटील साहेबांचं नाव तुम्ही घेताय. आमदार विक्रम दादांनी चौकशी लावली, चौकशीसाठी त्यांना बोलवलं, त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्यावर अटॅक करताय. त्यांच्या घरातल्या कुटुंबानं, त्यांच्या बहिणींना पूर्ण तुम्हाला पोलिसांच्या यंत्रणेला फिर्याद त्यांनी त्या ठिकाणी दाखल केल्या. त्यांना कोण सांगितलं त्या ठिकाणी? आणि जो त्याचा भाऊ गेला त्याला त्याचं दुःख कळतंय, पण तुम्ही त्याचं राजकारण करून वेगळ्या पद्धतीनं ह्या ठिकाणी लावण्याचा जो प्रयत्न करताय हे अतिशय चुकीचं आहे. आज तुम्हाला खरोखरच ह्या ठिकाणी जर मोठं व्हायचं असेल, त्या मोठा तुम्ही विकासाचं जे गाजर ह्या ठिकाणी तुम्ही दाखवलाय त्या तुम्हाला ती सहन होईना आहे, ती विकास करता येणार आहे, म्हणून वेगळ्या पद्धतीनं समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा आज तुम्ही ह्या ठिकाणी प्रयत्न करताय. एक वेळा मुस्लिम समाजावर बोलताय, एक वेळा ख्रिश्चन समाजावर बोलताय, दलित समाजावर बोलताय. अरे तुम्ही पन्नास पक्ष बदलला, तुम्ही वंचित आघाडीमधून उभारला, वंचित आघाडीमधून उभारला असताना काय तुमचं भाषण होतंय? गावगाड्यातला बारा बलुतेदार, आज बारा बलुतेदार म्हणजे ओबीसीचा जो आज आज वडर समाजामध्ये एक ज्युनियर इंजिनियर करणं आज वडर समाजासाठी मुठभर समाज आहे. त्यांना काय यातना झालेले शिक्षण नसतं, एखादा शिक्षण होऊन क्लास टू पर्यंत त्यांच्या आई वडिलांनी त्या पोच केलं, हे त्या वडर समाजांची आज तुम्ही ते त्या ठिकाणी जाऊन त्यांचं उलट चौकशी लावायला पाहिजे. काय आत्महत्या कशासाठी केली? तुमचे जी बगल बच्चे आहेत, जी बगल बच्चे आहेत ह्या तालुक्यामध्ये काय चाललंय ह्या ठिकाणी तुम्ही बघितलं पाहिजे.
आज तुमचं नाव घेतलं होतं काय आमदारांचं? त्या ठिकाणी कोणीही नाव घेतलेलं नाही ना विक्रमदादांनी घेतले नाही, जयवंतराव पाटील साहेबांचा संबंधच नाही. जयवंतराव पाटील साहेबांनी त्याच्यावर इब्राही वाक्य नाही. जयवंतराव पाटील साहेबांनी तुमच्यासारखी चिल्लर माणसाकडे बघण्याची त्यांच्याकडे वेळ सुद्धा नाही. आज स्वर्गीय राजाराम बापूंनी ह्या जत तालुक्यासाठी काय केलं हे सर्वांना माहित आहे. जयवंतराव पाटील साहेबांनी ह्या जत तालुक्याला साठ टीएमसी पाणी ह्या ठिकाणी दिलं, ते आज पाणी आपल्या शहरामध्ये यायला आलंय. ह्याचं तुम्हाला कौतुक करायचं सोडून आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं हे राजकारण नेण्याचा विचार जो तुम्ही जे करायला आलाय हे अतिशय चुकीचं आहे. आज तुमचा निषेध व्यक्त करणं आणि तुमच्यावर बोलणं, आमची सुद्धा जीभ आम्हाला सुद्धा शिरवाळ भाषेत बोलता येते, परंतु ती आमची सुसंस्कृतपणा नाही किंवा आम्ही त्या शब्द आमची जीभ आम्ही घाण करणार नाही. एक बोलण्याची पद्धत आहे. तुम्हाला मिरच्या का झोंबल्या? तुम्ही खरोखरच जर दोषी असाल, तुम्ही निर्दोष असाल, तुमचा जर हातभार त्यात काय नसेल, तुमचे कोण पिये असतील, कोण तुमचे बगलबच्चे असतील, त्यांचा जर त्यात काही जर भाग नसेल तर मग पोलीस स्टेशनवर तुम्ही कशासाठी मोर्चा काढताय? तुमची यंत्रणा महाराष्ट्राचे गृहमंत्री तुमचे, केंद्रात तुमचे तुमचं राज्य, तुमचे केंद्रात गृहमंत्री. तर या ठिकाणी जर बघितलं की बाकीचं मग आमदार साहेबांना माझी विनंती आहे, खरोखरच जर वडार समाजाला न्याय द्यायचा असेल, अवधूत वडारांना न्याय द्यायचा असेल तर एस I T नेमा आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल. खरो जयवंतराव पाटील किंवा विक्रमदादा दोषी असते तर निश्चितपणानं बाहेर येईल. पण निश्चितपणानं आज पोलीस स्टेशन सुद्धा दबाव आहे. मी पंचायत समितीचा सभापती होऊन गेलोय, त्या ठिकाणी एखादा नातेवाईक किंवा कोणी जर वारलं, एखादा आत्महत्या जर झाली, त्या ठिकाणी श्रद्धांजलीची सभा होत होती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला. दादा एक मुद्दा लक्षात घ्या, प्रशासन सुद्धा तिथं साधी श्रद्धांजली पंचायत समितीमध्ये वाहिली गेली नाही, म्हणजे किती दबावाखाली हे प्रशासन आहे आणि लोक किती दबावाखाली आहे त्याचा विचार आपण या जत तालुक्यातल्या जनतेने आपण केलं पाहिजे. ह्याच्यापेक्षा मोठ्यानं उठाव ह्या जत तालुक्यामध्ये झाला पाहिजे. तरुण मित्रांना माझी विनंती आहे, आज जत तालुक्यामध्ये काय चाललंय बघा. प्रकाशांना ह्या ठिकाणचे आमदार होऊन गेले, पण कुणालाही पाच वर्षामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला कधीही त्यांनी आपल्या धनगर बांधवांचा मला मोठा पाठिंबा आहे म्हणून कधीही कुठल्याही समाजावर किंवा कुठल्याही याच्यावर कधीही त्यांनी बरं काढलं नाही. आज तुमचं चाललंय काय? आज समाजामध्ये भांडणं लावायला आला, आज एकमेकाच्या ताटात आम्ही बसून जेवणार आहेत. विक्रमदादा आणि इथले सर्व नेते मंडळी एवढी सोपी गोष्ट नाही आहे. अवधूत वडार हा आत्महत्या झाली हेच एक निमित्त आहे, त्याला एक फक्त संधी साधायची होती की ह्या समाजामध्ये तेढ निर्माण करायचा, धनगर बांधवांच्या वेगळ्या माझ्यावर कसा अन्याय होतोय हे दाखवण्यासाठी यांचे केविलवाणे प्रयत्न आहे. पण माझ्या बांधवांना विनंती आहे की भरकटत जाऊ नका, तुम्ही दूध का दूध पाणी का पाणी बघा.
रोज उठून एकमेकांची आपण तोंड बघणारी माणसं आहोत. कोणतरी येऊन येतोय, येऊन बघतोय आटपाडीत काय चाललंय. मी बघतोय जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये त्या भागातली सुद्धा लोक येतात, आमच्याजवळ काय बोलतेत आमचं आम्हाला माहित आहे. आज सर्व तुम्हाला एक विकासाचा सुरुवातीला वाटलं, तुमच्या भाषणावर बोलले, तुम्ही जे जे भाषण केला त्याच्यावर लोकांना वाटलं ह्या तालुक्याचा काहीतरी विकास होईल आणि ह्या तालुक्यामध्ये आपलं नंदनवन होईल असं प्रत्येकाला वाटलं. सर्व समाजात थरात तुम्हाला मतदान केलं. एक नवीन होतकरू मुलगा आहे, एक चाळीस बेचाळीस वर्षाचा तरुण मुलगा आहे म्हणून तुम्हाला या ठिकाणी मतदान केलं. पण आठ नऊ वर्ष आठ नऊ महिन्यामध्येच तुम्ही त्या ठिकाणी गुन्हा दाखवायला चालू केला. काय कशात आहे, कुठं असताय तुम्ही? अहो तुमच्या कार्यकर्त्यांची सुद्धा ओरड आहे, साधं फोन तुम्ही उचलत नाही. आणि अवधूत वडारांचं झाल्याबरोबर तुम्हाला मिरच्या झोंबल्या आणि तुमच्या पीएचं नाव आल्याबरोबर तुम्ही लगेच पोलीस स्टेशन मोर्चा काढताय. तुम्हाला विधान भवन आहे, विधानमध्ये प्रश्न मांड मांडता येते आणि तुम्ही आमदार होऊन, आमदार म्हणजे जत तालुक्याचा प्रथम नागरिक, प्रथम नागरिकांना जर अशी जर भाषा वापरली जयवंतराव पाटील साहेबांच्या ह्याच्यावर आणि विक्रम दादांच्यावर जर तुम्ही बोलत असाल तर प्रथम नागरिकाचं काय तुम्ही बघा, प्रथम नागरिक म्हणजे काय, तुमचा आदर्श घेणारी जनता आहे. आणि जर तुम्ही याच पद्धतीने जर बोलत असाल आणि तुमचा आदर्श काय लोकांनी घ्यायचा, तरुण पिढीने काय आदर्श घ्यायचा? तुम्ही प्रत्येक वेळेला जाती धर्मावर बोलताय. वंचित मध्ये उभारला त्या वेळेला वेगळं बोलत होता आणि लगेच दोन तीन वर्षात तिकडे कोलांटी खाल्ला आणि भाजपमधनं जाऊन उभारला. भाजपची संस्कृती मला चांगली माहित आहे. काल आरडी साहेब त्या मोर्चामध्ये होते, निषेध व्यक्त करा. माझा सवाल आहे, आरडी साहेबाला सुद्धा ही मान्य आहे काय? कदापि मान्य नसणार. खाजगीत जर विचारला तर आरडी साहेबांनी स्वतः प्रतिक्रिया द्यावी की आमदार काल जी जयवंतराव पाटील साहेबावर विक्रम सावंतावर जी बोललेले तुम्हाला मान्य आहे काय? त्यांना सुद्धा हे मान्य नसणार. जनतेचं तर सोडूनच द्या, जनतेला कुणालाही मान्य झालं नाही, कुठल्याही ह्याला नाही. संघर्ष असावा, कुठेपर्यंत संघर्ष असावा. नेत्या नेते राजकारणामध्ये प्रत्येकाची पक्षाची ध्येय धोरणं सगळे वेगळे आहेत, परंतु त्याला मर्यादा आहे, बोलण्याची मर्यादा आहे. कुठल्याही मर्यादानं विकासावर बोला, विकासाच्या बाबतीत बोला. की आज तुम्ही विकास या जत तालुक्यामध्ये न करता फक्त वेगळ्या पद्धतीनं जे राजकारण चाललंय.